दूध हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की दुधात जर बदाम मिसळून प्यायले तर तुमच्या आरोग्याला दुहेरी फायदे होते. बदाम आणि दूध दोन्हीमध्ये भरपूर पोषक घटक असतात. डॉक्टर बदाम खाण्याचा नेहमीच सल्ला देत असतात. बदाम आणि दूध प्यायल्याने शरीरातील कॅल्शियमची कमतरतासुद्धा पूर्ण होत असते. त्यामुळे कमकुवत हाडे मजबूत होतात. दुधामध्ये कॅल्शियम त्याचबरोबर जीवनसत्व डी असल्यामुळे ते हाडांसाठी खूप फायदेशीर ठरत असतं. एवढेच नाही तर या दोघांचे एकत्र सेवन केल्याने अनेक समस्यापासून पण आपल्याला सुटका मिळत असते. आपल्या शारीरिक ज्या काही व्याधी असतील तर त्या व्याधी दूर होण्यास पण मदत होत असते. बदाम आणि दुधात भरपूर पोषक घटक असतात. कॅल्शियम, प्रथिने आणि मॅग्नेशियम हे यामध्ये भरपूर प्रमाणात आढळत असतं. त्याचबरोबर बदामामध्ये व्हिटॅमिन ई, प्रोटीन, फायबर आणि मॅग्नेशियम हे पण आढळते. बदाम आणि दूध एकत्र सेवन करणे तुमच्या त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर आहे. बदामामध्ये असलेले व्हिटॅमिन ई तुमच्या निस्तेज त्वचेला आणि निर्जीव केसांना जीवदान देते. बदामाच्या दुधात भरपूर कॅल्शियम असते, जे कमकुवत हाडे मजबूत करण्यास मदत करते. बदामाच्या दुधाने सेवन हाडांच्या रुग्णासाठी अमृतापेक्षा पण काही कमी नाही आहे. बहुतांश महिलांच्या शरीरामध्ये कॅल्शियमचे प्रमाणच कमी असते. तेव्हा मग काय की अशा स्थितीत त्यांनी बदाम आणि दूध यांचे सेवन अवश्य करावे आणि डॉक्टर पण हेच सल्ला देत असतात. तुमची जर प्रतिकारशक्ती कमी असेल, कमकुवत असेल किंवा खोकला, सर्दी, फ्लू यांसारख्या संसर्गजन्य आजार आजाराला तुम्ही लवकर बळी पडत असाल तर अशा स्थितीत तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हे बदामाचे दूध तुम्हाला खूप फायदेशीर ठरते. तुमचे शरीर नेहमी थकलेले किंवा सुस्त असेल तर बदामाच्या दुधाने सेवन करा. बदाम मिसळून दूध प्यायल्याने तुम्हाला दिवसभर उत्साही वाटेल. यामुळे तुम्हाला शारीरिक बळ बळकटी पण निर्माण होईल. तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यानंतर कधीही बदामाचे दूध घेऊ शकता. एक ग्लास गरम दुधात तीन चार बदाम मॅश करून टाकावेत. रात्री झोपण्यापूर्वी ते प्यावेत. तसेच बदाम रात्रभर भिजत ठेवून त्याची साल काढून दुधात बारीक करून सकाळी नाश्त्यानंतरही तुम्ही असे दूध पिऊ शकता. अशाच हेल्थ टिप्ससाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.